चाललो रानात नाही का नाही स्कूटीवर बारीक व्हायला चालू आहे. पण नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आम्ही रानामध्ये. स्वीटीची अजून काय तब्येत बरी वाटत नाही का? स्वीटी काय होत आहे? हो चल येते का रानात?
हम्म.
नको आहे, झोपते का?
हम्म.
मग कडे कोंडे लावून व्यवस्थित झोप. हो तर मी आणि मम्मी चाललोय रानामध्ये.
हम्म.
रानामध्ये पाऊस झाल्यामुळं गवत वाढलंय भरपूर. गवत काढण्यासाठी आम्ही चाललोय. मम्मी घेतलं का टावेल? काय घ्यायचं की की खुरपे येते की? हा घेतले खुरपे फिरपे. चला तुम्ही बी मस्तपैकी रानात, आमचं रान दाखवतो तुम्हाला. पावसाने उडीद किती आलाय आणि भरपूर पाऊस झाल्यामुळे आम्ही काही रानात गेलो बी नाही आणि उडीद बी किती आलाय ती बघितला बी नाही आणि गवत बी भरपूर वाढलंय. आता गवत बी दाखवतो, उडीद बी दाखवतो. चला मम्मी चलो let's go. पाणी बॉटल घ्या आपल्याला. सुटे हो येते का स्नेहल? मग मागचा दरवाजा तर लाव की. हो मागचा दरवाजा लाव.
हम्म.
चल चल की चल मग झोप नको तसं.
हम्म.
मागचा दरवाजा लाव व्यवस्थित लाव आणि झोप निवांत. आम्ही इथून रानात जाऊन ऊन बी भरपूर कडक पडलंय, कडक कडक झार ऊन पडलंय. आम्ही जाणार आहे ती गाडी घेऊन, कारण की माझी गाडी नेली मित्राने. मित्र गेलाय बाहेर. काय पाणी घेते का चांगलं? दोन बाटले की एखादा बारका टावेल दे मला. हा
हम्म.
चला मग दे पाणी वाटलं बरं. आता आम्ही चाललोय रानातल्या रोडने. रानाच्या रोड राहतो इकडं आमचा. मम्मी मी चाललोय रानात, काय का नाही स्कूटीवर. स्कूटी शिकते का मम्मी तू? हा तुला येते का चालवाय? इकडून आलाय टेम्पो.
नाही.
आता बघा मित्रांनो रानात आलो आम्ही आणि रानात बघितलं उडीत कसा आलाय, हिरवगार दाट आलाय. हा होय मम्मी. तर आमची ही साईड आली ना बघा इकडं अजून कुठं कुठं आलं नाही. इकडं मरणाचं गवत झालंय, तिकडं बी गवत झालंय, खालच्या रानात तर नाही काय. तर चांगला उडीत आला म्हणायचं पावसापेक्षा. काय करते आता?
पावसापेक्षा तर गवत
गवत काढते होय. मला दे खुरप मग काहीतरी, तिकडं मी काढतो गवत. तिकडलं काढायचं का? तिकडलं त्या साईडचं काढायचं का मग?
तिथलं असं चौकीकडं
एक एक पात धरायची होय. हा मग जमन बी एक एक पात धरले तर. तू ते साईड धर, मी इकडं मस्तपैकी काय करतो, खरा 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 काढतो, कडपर्यंत जातो, तुझ्या पुढे जातो मी.
गवत गवत काढाय गवत गवत
हा अरे गवत बघ नाही तुझ्या अगोदर काढलं तर बघ सांगतो तुला. हा मग स्वीटीनं बेन बेन आणलाय माझ्या माझ्या, त्याच्यामुळे मी जास्त पटापटा पटा काढतो. आता काय करतो, सगळं गवत काढतो आणि ठेवतो इथं. औ नाहीतर काढशील ती आलेलं.
मला सांगा मित्रांनो, तुम्ही तुमच्या रानात काय काय लावलंय यंदा पावसाळ्यात, आहे की नाही? पावसाळ्यातच की पावसाळ्यात तोंडी कोणी काय काय लावलंय आणि कुठून कुठून तुम्ही बघता व्हिडिओ, आम्हाला तेवढं कमेंट करून सांगा. आणि आमच्या रानात बघा उडीद लावलाय सगळा, आम्ही सगळ्या रानात उडीद पेरलाय. इकडे बी पेरलाय, इकडे खाली बी पेरलाय. आमच्या शेजारी ऊस आहे, केळी सगळंच आहे आमच्या. तर आम्ही घेतो खुरपून, खुरपून घेतो मस्तपैकी. तुम्ही येताय खुरपायला मला तेवढं सांगा. तुझी काय आलं नाही, मी घेतो आता खुरपून आला. आणि मेन महत्वाची गोष्ट म्हणजे मला खुरपायची येत नाही, मला खुरपणच माहीत नाही कसं. मी आजपर्यंत कधीच खुरपलं नाही, रानात कधीच काम केलं नाही. तसं जसं येईन तसं करतो मी. उपटायचं काढायचं ह्याला, होय उपटू का?
हो.
हा बघ, ह्याला कुठं टाकायचं?
जागेवर द्यायचं सोडून वाळतंय.
वाळून जातं का? चल तू बस तिकडं खुरप, मी खुरप तिकडं. या मग तुम्ही पण खुरपायला. ते कशाचं आहे बेल? ही कशाचं बेल आहे?
सुपारी.
ही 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 काढू का? हा, स्नेहलचा फोन आलता, म्हणजे स्वीटीचा फोन आलता मला की मला पण यायचे रानात न्यायला या घरी. मग मी आता चाललोय स्वीटीला आणाय रस्त्याने मस्तपैकी. आता मी स्नेहलला घेऊन निघालोय रानामध्ये. बुबू बुबू, चला जाऊया मग रानात. आता आम्ही आलोय रानामध्ये स्नेहलला घेऊन गाडीवरती. कसे डागामागा चालतंय. आणि तिने खास स्प्राईट सासूबाईसाठी घेऊन आली, कारण की माझ्यासाठी तर नाहीच आणली तिने. कशी मस्तपैकी चालले. कोणासाठी आणली तू स्प्राईट? इकडून चाल, इकडून
नाही इथलं रस्ता.
इकडून नाही. कोणासाठी आणली तू स्प्राईट पण खरं सांग? हा, काय माहिती सांग की.
माहिती आहे की तुम्हाला? मम्मीच्या
माझ्यासाठी नाही आणली. बघितलं का? पाणी पिलतो त्याची डेकर आली मी बरं का.
कुठं?
मम्मीला कुठे बघ आता, हुडकतोच तुझी मम्मी. हा,
कुठं?
अरे घरनं काडीपेटी आणायची ध्यानातच नाही. हिथं आले काडीपेटी ध्यानातच होती बरं का. काय होतंय बरं का, हे सरपण झालंय बरं का, लय झालंय. मम्मी हो
चौकायला.
कुठे आहे का? इकडे आहे आमची मम्मी. हाय हाय. चला, सोनबाईने काय आणलंय बघ तुझ्यासाठी. तुझ्यासाठी काय आणलंय सोनबाईने? मला नाही पण तुला दिलंय.
हम्म.
हा, काय करू?
पलीकडे ह्या दोन तुम्ही जरा.
पलीकडे दोन धरू का?
त्या नाही हो का ह्या?
मम्मी झालं काय करते?
या एवढं काढते.
बरं मग काढलं, इकडलं आणलंय मी, तिकडून वरून आणलंय काढत काढत. आता तू इकडलं काढ.
हे एवढं दोन चार काढते काढते.
बर
आधी खाली जावं असं.
ही ही वळ अशीच काढली का नाही हिथनं असंच खाली तो
असं जातं का तिकडं?
इकडं आहे
मग हिथनं हिथनं का हिथनं
काढलं, ही काढल्या, दोन काढल्या.
हे काय हो का इथनं चालू केलंय, असं खाली जातो आणि परत तसंच असं येतो आणि परत इथनं असं वर जातो.
तोंडले केले गोळा, किती गोळा केलेत बघू, दिसतेत का बघू दे, काढ तरी बाहेर बघू दे कशी तोंडली.
हो का एवढे
तिथंच ठेव त्या कडवाच्या झाडावर.
कड कडवांच्या कडवांच्या
<laughs> तर असं असतं रानात रोज आलेला फायदा मित्रांनो. ह्याला म्हणते तोंडली, काय ह्याला म्हणतात कडवंच्या.
कडवांच्या
तर मी रोज असं रानात येतो म्हणून मला रानातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहे.
काढा गवत काढा.
हा बर बर घेतो काढून. आणि काय आता
एक एक सारा दोघं शेजारी धरून जावा.
तिला येतं का डोंबलं? डोंबलं येतं का डोंबलं? एकाच फटा घेतली आणि चार वेळा फिरते ह्या रानात त्या रानात.
इथं ह्या सरीवर टाकू गवत. तुम्ही दोन धरा, मी दोन धरते.
होय
मी इथं टाकलंय.
कुठे टाक, मी काढून ठेवणार आहे बाबा सगळं तसंच.
एका जागा काढून ठेवायचं.
मी एका जागा काढून ठेवणार आहे, तुमच्या पद्धतीने कसं काढायचं काढा.
हा तेच की काढून ठेवायचं.
मित्रांनो खुरपता खुरपता जरा बसलो, विश्रांती घेतली बरं का. पण बारीक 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 पाऊस चालू झाला हो का. आता काय दिसणार नाही पण पाऊस चालू झाला, दणकत पाऊस झाला. तू ठेव, चल लवकर घरी, पाऊस चालू झाला. मम्मी हो चला. मम्मी कुठं आहे, हे कुठं आहे, मी कुठं बसलोय? मी बसलो इकडं पटांगणात, म्हणजे लांब बसलो मी. खुरपत खुरपत हवा दिसलं गवत काढलेलं. एक काढतोय, उपटून काढतोय कधी. ह्याला काय म्हणतात कमेंट करून सांगा मला. असं नाही ना म्हणायचं. लावली की मग
मी लावली मी लावली ह्यांनी नाही लावली.
नात करते काय, यायच लागतंय. हा खुरपायला म्हणलं, खुरपायला म्हणलं, दुसरं काय आहे तेव्हा. चला घेतो, जसा जसा बारीक पाऊस येतोय तसा आम्ही खुरपत चाललोय. बर बर काय सांगू मग मित्रांनो, इतकं खुरपत खुरपत इतका पाऊस आलाय ना, बेकार पाऊस आलाय. आणि भारी वाटतंय पावसात भिजायला पण, पण काय करणार, गाडी जायची नाही. चला घरी पटक्यास, लय पाऊस आलाय. सगळं ओलचिक ओलचिक झालंय हो का. सगळं पाऊस पाऊस दिसला बेकार पाऊस. चला ए बाबा चला स्नेहल मॅडम, चला चला चला, राहू दे राहू दे राहू दे, चला चला, धर धर धर, चल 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 चल, तुझ्या डोक्यात घे, तुझ्या डोक्यात धर.
डोक्यावर घेतील. कडवंच्या घ्यायच्या होत्या हो.
अहो कडवंच्या राहू द्या, पावसात गाडी निघायची नाही बाहेर.
थांबा थांबा थांबा, कडवंच्या इथं दोन पिशवी करायचं.
चला नको काय का दोन कडवंच्या तुला का पावसाने सुद्धा नाही.
पाऊस गेला, पाऊस
गेला
अरे पण आता ओलं चिक झालं सगळं, पाय चिकचिक होईन, बारीक बारीक पाऊस आहे.
परत येऊ असं चार वाजता झटका एक मारला की
परत एकदा येऊ अजून एकदा माराय आपण, माहितीये का. एवढं राहिलं आता, एवढं गवत राहिलंय बरं का, एवढं सगळं उपसूनच लागायला लागन.
आता राहिलं गवत, कडवंच्या काढा जरा कडवंच्या कडवंच्या
आणि तिकडे पाऊस आहे. हा मित्रांनो, तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर पाऊस सारखा चालू आहे बघा, असा बारीक बारीक व्हायला चालू आहे, पण चालू आहे चांगला पाऊस चालू आहे, म्हणजे बे बेजाम चालू आहे बघा मित्रांनो. तर चला जातो आम्ही आता घरी, मस्तपैकी पावसात भिजत का होईना पण घरी जातो. आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.